आता फवारणी व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्या स्टेजला काय फवारायचं, तर पहिलं तर तुम्हाला जर मर असेल, म्हणजे आपण 3 फवारे दिलेत, फुलोरा अवस्था, भर फुलात आणि घाटा भरण्याची अवस्था, असे 3 फवारे मी तुम्हाला शिफारस केले आहेत. पण त्याच्या आधीच मर जर जास्त असेल तर तुम्ही एक अजून ॲडिशनल फवारा आपला होऊ शकतो आणि त्यामध्ये तुम्हाला कमी प्रमाणात असेल तर पिक्सल बुरशीनाशक, मध्यम असेल तर क्रिप्टॉक्स आणि जास्त असेल तर तुमचं एलिएट असं बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि रायझर घ्यायचं आहे त्यासोबत, मुळांना सशक्त करण्यासाठी, मुळांना ताकद देण्यासाठी रायझर अधिक पिक्सल किंवा रायझर अधिक क्रिप्टॉक्स किंवा रायझर अधिक एलिएट असा फवारा तुम्ही दाट फवारा बुडापर्यंत औषध जाईल या पद्धतीनं तुम्ही करू शकता. कळी अवस्थेतली फवारणी जी आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. साधारणतः 35 दिवसाच्या दरम्यान हरभऱ्याला कळ्या फुलं लागणं सुरू होतात आणि अशा वेळेस मग अळीनाशकामध्ये इमान 10 ग्रॅम किंवा मस्केट 30 मिली, अळीनाशक हेच घ्यायचं, इमामॅक्टिन. मस्केटमध्ये सुद्धा इमामॅक्टिन आहे, त्यासोबत काही जैविक घटकसुद्धा आहेत, त्यामुळे तुम्हाला त्याचं नियंत्रण अळीचं खूप चांगलं होतं. तर इमान 10 ग्रॅम किंवा मस्केट 30 मिली. आता जर तुम्हाला फुटवे कमी असेल तर तुम्ही टॉपअप घेऊ शकता, मात्र फुटवे ठीक आहेत, फुलं कमी दिसतात तर मग झेप घेऊ शकता 15 मिली. याच्यामध्ये टॉपअप किंवा झेप दोन्ही सोबत नका घेऊ, म्हणजे होत नाही काही, पण गरज कशाची आहे. फुटवे कमी असेल तर टॉपअप घ्या आणि फूल लागायला म्हणजे फुटवे व्यवस्थित आहे, फुलाला सुरुवात झाली, फूल पाहिजे तुम्हाला जास्त तर झेप 15 मिली घेऊ शकता. आणि 12-61-0 जे आहे फुलाच्या सुरुवातीला, कळीच्या सुरुवातीला फॉस्फरसची गरज जास्त असते, त्यामुळे 12-61-0 100 ग्रॅम आणि व्हिसल 40 ग्रॅम हा झाला कळी अवस्थेतला फवारा. याच्यामध्ये एक अळीनाशक आहे इमान किंवा मस्केट, फुटवे कमी असेल तर टॉपअप आणि फूल कमी असेल तर झेप, दोन्हीपैकी एकच. आणि 12-61 आणि व्हिसल हा झाला पहिला फवारा, अत्यंत महत्त्वाचा फवारा आहे. आणि फुलं सुरू झाल्यानंतर फुलं दिसायला लागल्याबरोबर तुम्ही हा फवारा घेऊ शकता. भर फुलात जे आहे, भरपूर फुलं जेव्हा असतात हरभऱ्याला तेव्हा रावडी किंवा झेनॉप 15 मिली घ्या. याच्यामध्ये तुम्हाला अळीचं खूप चांगलं कंट्रोल होईल. झेनॉप हे फक्त झेनॉप फवारायचं असेल तर हलवून फवारायचं, औषधाची बाटली जी आहे ती चांगली हलवून घ्या, त्याच्यामध्ये औषध थोडंसं खाली बसतं आणि ते म्हणजे मिक्स होत नाही बरोबर, त्यामुळं झेनॉप जर घ्यायचं असेल तर चांगलं हलवून घ्यायचं आणि फवारायचं. किंवा रावडी रायबा 5 मिली घ्या. सुखई रायबा हे फुलाची संख्या वाढवेल, फुलगळ कमी करेल, फुलाचं कन्व्हर्शन घाट्यामध्ये करायला मदत करेल. सुखई हे बुरशीनाशक आहे 30 मिली आणि 05234 इथं घ्यायचं आहे 100 ग्रॅम, कारण फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता इथून पुढं फुलं लागल्यानंतर भर फुलात असताना तिथून पुढं फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता तिथं येऊ शकते. तर 05234 100 ग्रॅम. घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये तुम्ही विटारा प्लस किंवा सिंजो घ्या, विटारा प्लस 40 मिली किंवा सिंजो 7 मिली.
विटारा प्लस किंवा सिंजो, 40 मिली विटारा प्लस किंवा 7 मिली सिंजो हे घ्यायचं आहे घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये. याच्यासोबत भरारी 7 मिली घ्यायचं आहे, विसल्प 40 ग्रॅम घ्यायचं आहे आणि बिग बी 100 ग्रॅम किंवा पाण्याचा ताण पडला असेल तर 13-045 100 ग्रॅम. विटारा प्लस नोव्हिरोलॉन प्लस इमामॅक्टिन, इथं रिस्क नको, शेवटचा फवारा आहे. लपून बसलेली आळी असते, हरभरा दाट झालेला असतो, लष्करी आळी जर आली तर मग कशानं कंट्रोल होत नाही, त्यामुळं विटारा प्लस शक्यतो नाही तर मग सिंजो घ्या. भरारीमुळं घाट्याचं तुमचं वजन वाढेल, घाट्यामध्ये तर दाणा चांगला भरेल, दाण्याचं आकार आणि वजन वाढेल. विसल बुरशीनाशक आहे आणि बिग बी किंवा 13-045 विद्राव्य खत. तर हा घाटे भरण्याच्या अवस्थेमधला फवारा. असे 3 फवारे जे आहेत हे अत्यंत महत्त्वाचे. ही वाढीची अवस्था झाली, ही फुटवे अवस्था आहे, ही कळी अवस्था किंवा फुलाची सुरुवात आणि ही झाली घाटे भरण्याची अवस्था. अशा वेगवेगळ्या अवस्थेमध्ये वेगवेगळे आपल्याला हा फवारा नाही घेतला तरी चालेल, पण इथून पुढं कळी अवस्था, फुटवे, कळी आणि घाटा भरणा या पद्धतीनं गरजेनुसार मर मुळकूज कॉलरॉटसाठी मी सांगितलं आहे तुम्हाला. तर मंडळी हे सगळं आपल्याला हरभऱ्याचं फवारणी विक्रमी उत्पादनासाठी हरभरा फवारणी व्यवस्थापन मी तुम्हाला सांगितलं आहे.